नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत दाल तडका कसा बनवायचा तेच सांगणार आहे. अगदी हॉटेलच्या चवीचाच आणि अतिशय कमी वेळेमध्ये हा दाल तडका होतो आणि काम पण खूप सोप्या पद्धतीने होतं. त्यामुळे ना तुम्हाला कुकरच्या फक्त 4 शिट्ट्याच घ्यायच्या आहे, त्याच्यातच ही डाळ एवढी सुरेख होते की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुकरमध्ये मी 1 वाटी डाळ आणि 1 वाटी तांदूळ व्यवस्थित पद्धतीने स्वच्छ धुवून हा कुकर मी लावून घेतलेला आहे. येथे मी डाळीच्या फक्त 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये डाळ छान अशी होऊन जाते आणि जर तुम्हाला डाळ अर्धवट जरी असली तरी काही प्रॉब्लेम होत नाही, आपण पुन्हा तिला शिट्टीमध्ये रूपांतर करणार आहोत. त्यामुळे ना सुरुवातीला मी भात आणि डाळ असं कॉम्बिनेशन करून साईडला करून घेणार आहे. आता ही डाळ आहे ना आपल्याला तडक्यामध्ये रूपांतर करायची आहे, तर साईडला आपण आता भात ठेवून देऊया. तर त्याच कुकरमध्ये मी डाळ पुन्हा एकदा शिफ्ट करणार आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुम्हाला मी येथे देणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर ही डाळ बनवली ना तर भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता आणि एकाच कुकरमध्ये सगळ्या गोष्टी येथे ॲड होणार आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा तुम्हाला भांडे भरवण्याची सुद्धा गरज नाही. आता यामध्ये ना अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा, त्यानंतर अर्धी वाटी मी येथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर यामध्ये 2 हिरवी मिरचीचे तुकडे ॲड केलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा येथे चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि अर्धा चमचा मी येथे जिरं वापरलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि जे डाळीतलं पाणी मी येथे साईडला करून घेतलेलं होतं ते थोडंसं येथे वापरायचं आहे. तर येथे ना कंप्लीट अर्धी वाटी मी डाळीचं पाणी वापरलेलं आहे गरम केलेलं. यामध्ये मी 1 पळी तेल वापरणार आहे, जेणेकरून डाळ वरती येणार नाही आणि उतू येणार नाही, त्यामुळे मी 1 पळी तेल वापरलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे. एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी. तर येथे ना हिरवी मिरचीचा वापर कमी करायचा आणि काश्मीरी लाल मिरचीचा वापर मी येथे केलेला आहे, जेणेकरून ना ह्या डाळीची चव आहे ना अगदी हॉटेलसारखी लागते आणि चवीला ना अतिशय भन्नाट लागते. आपण हिरव्या मिरचीचे येथे बनवणार नाही आहे आणि हिरव्या मिरचीचा जास्त फ्लेवरही द्यायचा नाही, त्यामुळे ना आपण हिरवी मिरची अतिशय कमी टाकली. शक्यतो तुम्ही अर्धीसुद्धा टाकू शकता. आता कुकरला ना 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. एकीकडे मी तडका पॅन ठेवलेला आहे, 2 पळी तेल वापरलेलं आहे, 1 चमचा जिरा, 1 चमचा राई, त्यानंतर 2 मी येथे लाल मिरच्या घेतलेल्या आहे, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. व्यवस्थित पद्धतीने हा तडका आता होऊ देऊया.
जिऱ्या मोहरीची छान अशी फोडणी बसल्या गेलेली आहे. 1 चमचा मी येथे काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे. आता व्यवस्थित पद्धतीने हा तडका आपला झालेला आहे. एकीकडे आपली डाळही 3 ते 4 शिट्ट्या आपण डाळीच्या काढून घेतलेल्या आहे. कंप्लीट 4 शिट्ट्या मी येथे काढून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सुद्धा बिना तडक्याची तुम्ही डाळ खाऊ शकतात, पण मी याच्यामध्ये ना तडका देणार आहे. तडक्यामुळे ना ही डाळ एवढी सुरेख लागते की तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही घरी बसून खात आहे, अगदी हॉटेलसारखीच होणार, मी तुम्हाला गॅरंटी देते. तर आता ना इतकी सुरेख पद्धतीने ही डाळ झालेली आहे. यावर आता छान असा आपण तडका सोडूया. तर मी येथे तडका ॲड करून घेणार आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि या तडक्याची आपल्याला वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही आहे. लगेच आपण झाकण ॲड करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण असंच ॲड केल्यानंतर तर झाकण काढून घेऊया आणि बघूया किती सुरेख पद्धतीने हा छान असा दाल तडका झालेला आहे. आता या दाल तडक्याची आणखी टेस्ट वाढवण्यासाठी मी येथे थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा हातावर चुरून घेतलेली आहे. त्यानंतर भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करूया आणि अतिशय सुरेख पद्धतीने हा दाल तडका झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही भाकरीसोबत, पुरीसोबत, नानसोबत, त्यानंतर राईससोबत, जिरा राईससोबत, कशाही सोबत ही खाऊ शकतात. अतिशय सुरेख पद्धतीने होते आणि अशा पद्धतीने तुम्ही कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये, त्यातल्या त्यात अगदी कुकरच्या 4 शिट्टीमध्येच तुम्ही ही डाळ बनवणार. सुरुवातीच्या 2 आणि नंतरचे 2 अशा पद्धतीने तुम्ही ही डाळ करून घ्यायची आहे. मित्रांनो, एकदा ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. तुम्हाला जर ही डाळ तडक्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.